नाशिकचा पालकमंत्री मीच होणार आहे असा दावा girish mahajan यांनी केला आणि अवघ्या काही वेळामध्ये त्यांनी आपल्या याच दाव्यावरून u-turn सुद्धा घेतला. एका सभेच्या दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं. तर आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत महायुती सरकारमध्ये nashik आणि raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे आणि काल girish mahajan यांनी थेट नाशिकचा पालकमंत्री पालकमंत्री मीच होणार असा दावा केला. मात्र याच वक्तव्यावरून girish mahajan यांनी कोलांटी उडी घेतली असं दिसून येत आहे. कालच धुळ्यामधल्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना महाजन यांनी nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती दावेदारी सांगितली, पण पुढचा वाद पेटण्याच्या आधीच महाजनांनी आपल्याच वक्तव्यावरून u-turn घेतलाय. आपण असं वक्तव्य केलंच नाही असं सुद्धा महाजन म्हणतायत.
त्यामुळे दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतोय. एवढा मोठा जिल्हा आहे, पण धुळेकरांचा उत्साह काही वेगळाच आहे.
भाऊ, धुळ्याला तुम्ही भाषण करताना मी पालकमंत्री होतोय असं वक्तव्य आलंय, ते अनावधानाने आलंय की काय?
नाही नाही, मी असं म्हटलं नाही मी होतोय म्हणून. लोक लोक म्हणत होते मला तीन तीनदा उल्लेख करतोय पालकमंत्री पालकमंत्री, अजून पालकमंत्री नाहीये, व्हायचं आहे एवढंच मी म्हटलं. उल्लेख करताना सगळ्याच कार्यक्रमात सगळ्यांनी पालकमंत्री म्हणून उल्लेख केला नाही, झेंडावंदन झाला म्हणजे पालकमंत्री म्हटलं असं नाहीये. मी अजिबात दावा करणार नाही. माननीय मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय मला मान्य.
तर एकीकडे